लोकसभा निवडणुकीत राज्यातील भाजपसह महायुतीच्या जागा कमी झाल्या. पक्षाची हानी आणि पिछेहाट याची जबाबदारी घेऊन आज देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावरून भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संमिश्र भावना आहेत. काही जणांच्या मते फडणवीस यांनी राजकारणात असलंच पाहिजे, तर काही कार्यकर्त्यांनी फडणवीसांच्या संघटन कौशल्यामुळे पक्षाची बांधणी अधिक मजबूत होईल असं सांगत त्यांच्या भूमिकेचा आदर केला. कोल्हापुरातील या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
एक सामान्य कार्यकर्ता म्हणून खरं तर या गोष्टीचं मला कौतुक वाटतं की एकमेव नेता असा आहे की ज्यानं या पराभवाची पूर्ण जबाबदारी स्वीकारली महाराष्ट्रातल्या. आणि खरं म्हणजे पराभव नाही आहे, पण आपण म्हणू की पराभव झाला आणि त्याची जबाबदारी स्वीकारली आणि आत्ता ते संघटनेसाठी वेळ देण्यासाठी सरकारमधनं पदमुक्त करा म्हणतायत. जो कार्यकर्ता संघटनेतनं घडला, जे संघटनेतनं सामान्य कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्र्याच्या पदापर्यंत शिड्या चढत गेलेल्या आहेत, असा कार्यकर्ता, असा नेता आणि सर्वमान्य नेता, सगळ्यांना प्रिय असणारा नेता जर संघटनेत आला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना, असंख्य कार्यकर्त्यांना ते अतिशय चांगलं आणि मोटिवेशनल होईल. त्यामुळं त्यांनी घेतलेला निर्णय अतिशय अभिनंदनीय असा आहे असं मला वाटतं.
हार होण्याच्या मागे अनेक कारणं आहेत. यामध्ये विरोधी पक्ष लोकांनी संविधान बदलणार, काही मराठा आरक्षणाचा विषय आला, दलित बांधव मुस्लिम बांधवांची मतं सगळी आम्हाला त्या प्रमाणात ज्या प्रमाणात पडावी त्या प्रमाणात पडली नाही, अशी अनेक कारणं या ठिकाणी असू शकतात. पण आम्हाला हा विश्वास आहे की देवेंद्र फडणवीसनी सत्तेमधून कुठेही बाहेर न जाता पुन्हा एकदा विधानसभेमध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महायुतीचाच होईल, यामध्ये आम्हाला निश्चित खात्री आहे. आणि देवेंद्रजीच नेतृत्व आमच्या सर्वांचं करतील आणि पुन्हा भाजपला चांगलं यश संपादन करून देतील अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
माननीय देवेंद्रजींना असे सुचवावेसे वाटते की आपण मुख्यमंत्री असताना तसेच उपमुख्यमंत्री असताना देखील भारतीय जनता पार्टीच्या संघटनेसाठी तुम्ही जास्तीत जास्त वेळ देतच आहात, परंतु महाराष्ट्रातील जनतेचे सर्व प्रश्न समस्या सोडवणारं नेतृत्व म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे पाहतं. त्यामुळे प्रशासनावर मांड असणाऱ्या तुमच्यासारख्या नेतृत्वानं उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा न देता या महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा अशी भूमिका मी या माध्यमातून मांडत आहे.
खरं बघितलं तर विरोधकांच्याकडनं अनेक प्रकारचे नेरेटिव्ह यामध्ये सेट केले होते. विरोधकांनी अतिशय खालच्या पातळीला जाऊन प्रचार यंत्रणा राबवली होती आणि हे अपयश केवळ आपलं एकट्याचंच नसून यामध्ये अनेक विरोधकांनी केलेल्या कुलंगड्या यामध्ये सामील आहेत. खरं बघितलं तर एकट्या भारतीय जनता पार्टीचे जेवढी मतं आहेत तेवढी हे 10 पक्ष एकत्र येऊन जेवढी मतांची बेरीज होत नाही तेवढी बेरीज एकट्या भारतीय जनता पार्टीच्या मतांची बेरीज आहे. त्यामुळं खरं बघितलं तर मताधिक्य बघितलं तर आपल्याला पूर्वी एवढंच मिळालेलं आहे. त्यामुळं आपण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना धीर द्यावा, आपण आमचं नेतृत्व करावं अशी आमची एक भावना आहे. त्यामुळं आपण असा आतताईपणा आणि तातडीनं असा निर्णय घेऊन आपण कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेणं उचित ठरणार नाही आणि पक्षाला आणि या राज्याला आपल्यासारख्या हुशार आणि चाणाक्ष नेतृत्वाची अत्यंत गरज आहे. त्यामुळं आपण हा निर्णय मागे घ्यावा अशी आमच्यासारख्या कार्यकर्त्याची एक विनंती आहे.